नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या 21व्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात किती तारखेला वितरित केला जाणार आहे याची तारीख केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केल्यानंतर हप्ता वितरणाची वेळ सुद्धा निश्चित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, किती तारखेला pm kisan योजनेचा 21वा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे की किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर चला जास्त न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारची pm kisan ही अधिकृत पोर्टल ओपन केल्यानंतर सुरुवातीलाच एक मेसेज येतो, तो म्हणजे pm kisan योजनेचा 21वा हप्ता किती तारखेला वितरित केला जाणार आहे त्या संदर्भात. तर बघा, या ठिकाणी तारीख जाहीर करण्यात आली आहे. pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत 21व्या हप्त्याचे वितरण हे जवळपास देशातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. 18 कोटी रुपये दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी वितरित करण्यात येणार आहेत. हो मित्रांनो, आज 19 नोव्हेंबर बुधवारी या pm kisan योजनेचा 21वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 19 तारखेला किती वाजता हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी खाली बघा, कार्यक्रमाची वेळ देण्यात आली आहे सकाळी 11 वाजता. म्हणजेच मित्रांनो, जवळपास 11:30च्या दरम्यान या pm kisan योजनेच्या 21व्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना केले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेच्या 21व्या हप्त्यासंदर्भात ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.